नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 15 जानेवारी मंगळवार संबंधीच्या काही न्यूज आपण बघणार आहोत. याही आधी मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष हे तुमच्या सर्वांसाठी समृद्धीचं असावं. सो 15 जानेवारी संबंधीच्या मंगळवारच्या न्यूज आपण बघूयात. सगळ्यात पहिलं की महाराष्ट्रातली जवळपास 22,000 गावं ही दुष्काळग्रस्त आहे. त्याच्यापेक्षा ही संख्या जास्त आहे, पण तरी सुद्धा याच्यासाठीची राज्याचीच मदत असणार आहे. सध्या तरी केंद्र आणि राज्य सरकारच्या निकषानुसार 22,000पेक्षा जास्त राज्य ही दुष्काळग्रस्त आहे. दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये काय काय व्यवस्था करण्यात येईल तर पाणी, चारा, रोजगार आणि शेतकऱ्यांना थेट मदत. शेतकऱ्यांना थेट मदतमध्ये तुम्ही खाली बघू शकता की जिरायती शेतीसाठी 6,800 रुपये प्रति हेक्टर, याची मर्यादा 2 हेक्टर आहे, म्हणजे 2 हेक्टर पर्यंत तुम्हाला मिळणार. बागायती शेती 13,500 रुपये, फळबागा 18,000 रुपये. आता याच्यावरही विचार चालू आहे की नेमकी ही मदत एकदा याच्यात द्यायची का 2 टप्प्यांमध्ये द्यायची, ते येत्या काळात क्लिअर होईल. सो खरं तर ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे की 22,000 पेक्षा जास्त अधिक गावं आपली दुष्काळग्रस्त आहे. आपल्याला म्हणजे सगळं ड्रॉट असू देत किंवा दुष्काळ, ह्या सगळ्या गोष्टी सिलेबसलाही आहेत. दुष्काळ जो असतो, दुष्काळाचा निकष काय आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की जो आपण जॉग्रफीच्या याच्यामध्ये वाचत असतो. दुसरी महत्वाची गोष्ट की दुष्काळ येऊच नये यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला काय वाटतं की असं केल्याने दुष्काळ येणार नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे JNU मधलं प्रकरण जे काय होतं घोषणाबाजीचं, आता त्याच्यात 3 वर्षांनी परत एकदा आरोपपत्र आलेलं आहे, म्हणजे ती प्रोसेस चालू आहे. आणि 3 महत्वाचे याच्यामध्ये हे होते विद्यार्थी की ज्यांच्यावर हे आरोपपत्र झाले होते. खरं असा प्रश्न परीक्षेत येणार नाही, पण ते कलम जे आहेत ते आपल्यासाठी महत्वाचे आहे की कुठलं कलम कशासाठी आहे. कन्हैया कुमार, उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य ह्या तिघांच्या अगेन्स्ट देशद्रोहाचं आरोपपत्र आलेलं आहे. कलम 127 अ, कलम 127 अ देशद्रोह, कलम 147 अ दंगल आणि कलम 149 बेकायदा जमाव, हे तीनही कलम जरा माहीत असणं गरजेचं आहे. बघा, कलम 127 अ देशद्रोह, कलम 147 अ दंगल आणि कलम 149 बेकायदा जमाव. त्याच्यानंतर शिवाजीराव देशमुख यांचं 84व्या वर्षी निधन झालेलं आहे. शिवाजीराव देशमुख हे माजी सभापती होते विधान परिषदेचे. 1978 मध्ये सरकारी नोकरीचा राजीनामा देऊन शिराळा सांगलीमधून अपक्ष ते निवडून आले होते. नंतर मग काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळामध्ये गृह खात्याचं राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे होतं. भाजप आणि राष्ट्रवादींनी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणून सभापती पदावरून त्यांना हटवलं होतं. सो शिवाजीराव देशमुख हे एक महत्वाचं राजकीय व्यक्तिमत्व जे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. शिक्षण हक्क कायदा जो काही आहे, तर शिक्षण हक्क कायद्याचा कायद्यामध्ये आपण बदल करत होतो, केंद्र सरकारने त्या संबंधीचा बदलही सुचवलेला आहे की 5वी आणि 8वीच्या स्तरावर परीक्षा घ्यायची आणि जर विद्यार्थी याच्यामध्ये नापास झाला तर नापास झालेल्या विद्यार्थ्यांना त्या वर्गात ठेवायचं की पुढील वर्गात ढकलायचं, हा याच्या संबंधीची मुभा त्यांनी राज्य सरकारांना दिलेली आहे. आता याच्यामध्ये 23 राज्य भारतातले असे आहेत की यांनी नापास विद्यार्थ्यांना त्याच वर्गात बसवण्यासाठी संमती दिलेली आहे. आणि दुसरं की नापास करून पुढे ढकलणे या बाजूने कौल देणारी राज्य म्हणजे त्याच्यात महाराष्ट्र एक आहे, गोवा, कर्नाटक, तेलंगण आणि आंध्र प्रदेश. मग हे महाराष्ट्र आपल्यासाठी एक महत्वाचं आहे की महाराष्ट्राने हा क्लिअर केलेला आहे की बाबा नापास करून झालो विद्यार्थी 5वी 8वीत झाला तरी सुद्धा त्याला पुढच्या वर्गात ढकलण्यात यावं. आता खरं तर याच्यावर तुमचं मत काय ते तुम्ही नोंदवा की 5वीत किंवा 8वीमध्ये 8वीपर्यंत न पास म्हणजे नापास न करता पाठवत जाणं. त्यातही दुसरी महत्वाची गोष्ट की नापास करून पुढे ढकलणं या बाजूनी कौल जो महाराष्ट्राने दिलाय त्याबद्दल तुमचं काय मत आहे की वर्गात त्याच ठेवायचं का पुढे ढकललं पाहिजे? ओके, तुमचं मत याच्यात नोंदवा, हे फार महत्वाचं आहे. त्या काळामध्ये कुठल्याही याच्यावर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. लैंगिक अत्याचार, UPSC हा प्रश्नच विचारला जाऊ शकतो 10 मार्क किंवा 15 मार्कासाठी एज्युकेशनमध्ये. लैंगिक अत्याचार, ऍसिड हल्ला याच्यात पीडितांना जर मदत उपचार नाकारलं तर डॉक्टरांसाठी 1 वर्षाचा कारावास असणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने ही सूचना काढलेली आहे. सार्वजनिक आणि खासगी रुग्णालयातील सर्व डॉक्टरांसाठी हा निर्णय लागू आहे. म्हणजे अशी कुठलीही केस आली की ज्यात लैंगिक अत्याचाराची केस असू देत, ऍसिड हल्ल्याची केस असू देत, तर तुम्हाला उपचार करायचेच आहेत, असा उपचार तुम्ही नाकारू शकत नाही. म्हणजे एक डॉक्टरच्या प्रोफेशनल इथिक्समध्येही ते बसत नाही, पण अशा काही घटना आपल्याला दिसतात. पण तरी एवढी टोकाची भूमिका घेणं गरजेचं आहे का, याच्यावरही तर्कवितर्क चालू आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा की खरंच डायरेक्टली आपण MCI कडे तक्रार केली पाहिजे, म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे, की ते ऍक्शन घेतात, रजिस्ट्रेशन पण कॅन्सल होतं वेळेस, पण डायरेक्टली कारावास हे तुम्हाला योग्य वाटतं का? पंजाबमधील तर्कशील सोसायटीला डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्कार मिळालेला आहे. आता ही पंजाबमधील तर्कशील सोसायटी नेमकी काय आहे ते आपण बघूया. तर तर्कशील सोसायटी जवळपास 35 वर्षापासून कार्य करते. तिचं कार्य जे आहे ते अंधश्रद्धा निर्मूलन, कालसुसंगत धर्मचिकित्सा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार हे काम केलं जातं. मुख्यालय बर्नाला पंजाबमध्ये. हिंदी भाषेमधून एक नियतकालिक निघतं तर्कज्योती आणि पंजाबी भाषेतून 2 नियतकालिक येतात, तर्कशील आणि तर्कबोध. त्याच्यानंतर अमेरिकेतली महाराष्ट्र फाउंडेशन ही संस्था आहे, त्यातर्फे हा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्कार दिला जातो. याचं स्वरूप 1 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं आहे. बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या हस्ते हे पुरस्कार दिला जाईल. लोकसत्ताचं संपादकीय खूप खूप महत्वाचं आहे. UPSCच्या इंटरनॅशनल रिलेशनसाठी तर खूपच महत्वाचं आहे. म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनसाठी बऱ्याचदा विद्यार्थी विचार काय पुस्तक वापरलं पाहिजे, तर पुस्तकापेक्षा तुम्ही न्यूजपेपर नीट वाचा, तुम्हाला काय गरज पडणार नाही पुस्तकाची. संपादकीयमध्ये मोदी काळातील कूटनीती अशा आशयाचं हे आहे संपादकीय परराष्ट्र संबंधांवर.
मोदी सत्तेत आल्यानंतर कशा पद्धतीने परराष्ट्र संबंध बदललेत त्यासंबंधी उजाळा इथं करण्यात आलेला आहे. संयुक्त अरब अमिरातीला 34 वर्षात, श्रीलंकेला 28 वर्षात आणि कॅनडाला 42 वर्षात भेट देणारे पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी. म्हणजे ही जी पोकळी होती की एवढ्या वर्षात आपण त्या देशांना भेटच दिली नव्हती, ती त्यांनी भरून काढली. मंगोलिया आणि इस्रायलला भेट देणारे ते पहिले पंतप्रधान आहेत. इस्रायलला तशी 1948 मध्येच आपण मान्यता दिली होती आणि PV Narasimha Rao यांच्या काळात राजनीतिक संबंध प्रस्थापित झाले आणि भारताचे पंतप्रधान वाजपेयी ज्यावेळेस होते त्यावेळेस एरियल शेरॉन यांनी म्हणजे इस्रायलच्या पंतप्रधानांनी भारताला भेट दिली होती. त्याच्यानंतर समीकरणं जर तुम्ही आंतरराष्ट्रीय स्वरूपात बघितली तर चीनला आळा घालण्यासाठी भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया अशी चौकट उभी करण्यात येते, ही आघाडी समोर येते. G20ची जी ब्युनोसमध्ये अर्जेंटिनाची जी काही G20ची परिषद झाली तिच्यामध्ये हा दोन महत्वाचा ट्रायो समोर येतो, अमेरिका, जपान, भारत, रशिया, चीन, भारत. हे दोन ट्रायो फार महत्वाचे आहेत येत्या काळामध्ये. सो हे आपण बघितले होते ऑलरेडी G20च्या वेळेस. चाबहार बंदरासाठी इराण, अफगाणिस्तान आणि भारत. ऍक्च्युली अमेरिकेने इराणवर निर्बंध लादलेले आहेत तरी सुद्धा भारताला सवलत मिळाली नाही. याच्यासाठी खास करून अफगाणिस्ताननी अमेरिकेचे आभार मानले होते, कारण चाबहारचा अफगाणिस्तानलाही खूप महत्वाचा त्याच्यासाठीचा फायदा होणार आहे. सांस्कृतिक संबंध खुबीने वापर करण्यामध्ये देश आणि मंदिराच्या भेटी जर तुम्ही बघितल्या तर पंतप्रधानांनी नेपाळमध्ये जनकपुरी आणि मुक्तीनाथ अशा दोन मंदिरांना भेट दिलेली आहे. कॅनडामध्ये गुरुद्वाराला भेट दिली होती. चीनमध्ये टेराकोटी मूर्तींना भेट दिली होती. जपानमध्ये तोजी मंदिर म्हणून होतं त्याला भेट दिली होती. आणि याच्यामधूनच येत्या याच्यात आपल्याला सांस्कृतिक याच्यामध्ये काही महत्वाचे बदल दिसतात, ते म्हणजे काय तर आंतरराष्ट्रीय योग दिनाला मिळणारा पाठिंबा तुम्ही बघू शकता. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी असतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाल आणि त्याच दिवशी तो का साजरा केला जातो हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाल. अबुधाबीमध्ये हिंदू मंदिराच्या उभारण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. हा एक महत्वाचा इश्यू आहे की ही सॉफ्ट पॉवर जे काय म्हणतो आपण तर डिप्लोमॅटिक रिलेशनमध्ये हे महत्वाचं असतं. तेलाच्या बाबतीमध्ये इराणवर निर्बंध ते कमी करण्यात आलेले आहेत, त्यासाठी भारताने रदबदली केलेली आहे. रशियामध्ये 10 अब्ज डॉलर पर्यंत भारताने गुंतवणूक केलेली आहे. सौदीमधली तेल कंपनी आहे अरामको ही महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर 44 अब्ज डॉलरची गुंतवणूक करून तेल शुद्धीकरणाचा प्रकल्प उभा करते आहे. अरामको कंपनी तेल शुद्धीकरणाचा प्रकल्प. नायजेरिया, व्हेनेझुएला आणि अगदी अमेरिकेकडून आपण आपली तेलाची गरज सुद्धा भागवू लागलेलो आहे. त्याच्यानंतर कतारनी आपल्यावर दावा पण दाखल केला होता की कमी नैसर्गिक गॅस घेतल्यामुळे, तर तोही आपण त्याच्यासाठी आपण सेटलमेंट केलेली आहे. सो अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दिसतील. पण तेलाच्या बाबतीत हे महत्वाचं आहे, इराणचे निर्बंध कमी करणं, रशियात भारताद्वारे गुंतवणूक आणि महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर अरामको कंपनीचा प्रकल्प. सो हे फार महत्वाचं आहे. हे जे आर्टिकल होतं हे खूप खूप महत्वाचं आहे UPSC साठी. त्याच्यानंतर गुजरात हे पहिलं राज्य ठरलेलं आहे आर्थिक दुर्बलांना आरक्षण देणारं. आपण जे 10% आरक्षण लागू केलेलं आहे आता, तर गुजरात हे पहिलं राज्य आणि 14 जानेवारीपासून ते लागू झालेलं आहे.
153 रुपयामध्ये 100 वाहिन्यांना ग्राहकांच्या आवडीच्या ज्या काही 100 वाहिन्या आहेत त्या दाखवल्या जाण्याचे आदेश ट्रायने दिलेले आहेत. Telecom Regulatory Authority of India. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली, ती स्टॅट्युटरी बॉडी आहे का नॉन स्टॅट्युटरी बॉडी आहे आणि तिचा नेमका ऑब्जेक्टिव्ह काय आहे. 130 रुपये GST सह 153.40 होतात हे आणि 1 फेब्रुवारीपासून हे लागू होईल. सो 31 जानेवारीपर्यंत प्रत्येक ग्राहकाने आपल्या आवडीच्या 100 वाहिन्यांची निवड करणे गरजेचे आहे. कोणत्याही वाहिनीचा दर 21 रुपये प्रतिमहा याच्यापेक्षा जास्त नसणार आहे, हे ट्रायने आदेश दिलेले आहेत. मुद्रा योजना जी आहे तिच्यामध्ये बुडीत कर्ज खूप वाढलेलं आहे. स्टँडअप इंडियासाठी सुरू झाली होती योजना. आपण ऑलरेडी 11 जानेवारीला शुक्रवारी दुपारी 3 वाजता आपलं SPOTLIGHT वर्कशॉप आहे तिथं घेणारच आहोत. सो ह्या सगळ्या योजना तिथं क्लिअर होतील तुमच्या. महाराष्ट्र टाइमच्या बाबतीत संपादकीयमध्ये वीज दरवाढ आणि पश्चिम महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग उद्योग कसा त्याच्यामुळे अफेक्ट झालेला आहे हे त्याच्यामधून क्लिअर झाले, त्या संबंधीचं संपादकीय आहे. फाउंड्री उद्योग अडचणीत आलेला आहे आणि सरकारचं जे काही धोरण आहे त्या संबंधीचं नकारात्मक आहे, अशा आशयाचं हे संपादकीय आहे. सो 11 जानेवारी शुक्रवारी दुपारी 3 वाजता आवर्जून उपस्थित राहा. सो आपण महत्वाच्या सर्व शासकीय योजना बघणार आहोत. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला तुम्ही जो काही वर्क हे देत आहात, प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असले तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि डॉक्टर सुशील SPOTLIGHT या टेलिग्राम चॅनललाही तुम्ही फॉलो करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.